नमस्कार, मी डॉक्टर गुंफा कोकाटे, प्राचार्य, कला आणि वाणिज्य महाविद्यालय, बेलापूर. गेल्या वीस वर्षापासून शब्दगंध साहित्य परिषदेशी माझं नातं खूप घट्ट आहे. यावर्षी काव्यरंग या सदरामध्ये तीन कविता सादर करते. कविता क्रमांक एक, कवितेचं शीर्षक आहे एक दिवा लाव. कविता अशी आहे. पहाटेच्या शांत वेळी सये एक दिवा लाव, पहाटेच्या शांत वेळी सये एक दिवा लाव, एक शपथ घेऊन दुःख परतून लाव. जाळं धरलं हातात कसे चटके बसले, तरी उन्हाळा झेलूया वेचू प्राजक्ताची फुले. आता साकार स्वरूप ध्येय ध्रुवाचा गाठून, प्रयत्नांची पराकाष्ठा आता येईल साधून. कुणी हाकलले तरी धरणी पोटात घेईल, कुणी हाकलले तरी धरणी पोटात घेईल, तुझ्या जगण्याचे गाणे तुझ्या ओठात येईल. सोड भूतकाळ सारा जग उमेद घेऊन, सोड भूतकाळ सारा जग उमेद घेऊन, जावं लागेल आभाळा अन्यायाला परतून, जावं लागेल आभाळा अन्यायाला परतून. तुझ्या मनाचा आकांत सई आता थांबवना, तुझ्या मनाचा आकांत सई आता थांबवना. नव्या युगाची मशाल तुच आता हाती घेना, नव्या युगाची मशाल तुच आता हाती घेना. कविता क्रमांक दोन, कवितेचं शीर्षक आहे मैना. कविता अशी आहे. काग पारोशी बसली माझे मयना दारात, नाही कोणीच जाणीत जिन सुन्या मैफिलीत. तू धीराची मयना, तू स्वप्नांचा पाळणा, कशा घातल्या घिरट्या तू भोगल्या वेदना. आता रडू नको बाई, नको सासर माहेर, न केलेल्या गुन्ह्याचा कसा मिळाला हेर. बाप असह्य झालेला तुला सोडल वनात, उरी उसळला डोंब कशी बांधली कणात. तू खंबीर वादळ, तू कासवाची पाठ, किती होऊ दे गवार कणा ठेवशील ताठ. तुझा झोका उंच बांध, नको तुला गवनवा. तुझी स्वप्न सजावी नवा सुचावा उखाना, नको माघारी फिरूस जप निवारा आपला. वाट न्यायाची बघते कसा संसार पांगला, तू जपला संसार तरी वारे वादळले. साऱ्या मरण यातना कसे अंगश हारले, आता सोसू नको बाई नको मरण यातना. बेड्या तोडून पायाच्या घेऊ श्वास ग मोकळा, बेड्या तोडून पायाच्या घेऊ श्वास ग मोकळा, बेड्या तोडून पायाच्या घेऊ श्वास ग मोकळा. आणि शेवटची कविता आहे कविता क्रमांक तीन.
ऐका भावा बहिणींनो, कविता अशी आहे. ऐका भावा बहिणींनो, करू समतेला जागे, नको लिंग भाव आता होऊ एकतेचे धागे. जिथं अन्याय पाहिला तिथे खंबीर बनारे, भावा बहिणीला कधी नको दुरावा देऊ रे. भावा पाठोपाठ ताई एका उदरात होते, रात्री घराच्या बाहेर ताई अश्रुत नाहाते. आता विचार करा रे तुम नका घालवू बाहेर, आता विचार करा रे नका बाहेर घालवू. तिच्या हक्काचा निवारा नका तिला रे नाकारू. आई वडिलांनो तुम्ही परिवर्तन करावे, मुलं मुली संपत्तीचे वाटे समान करावे. नको भेदभाव आता नको विहिरी बारव, जीव जातोय लेकींचा आता डोळे उघडाव. नका हाकलून लावू ती कुठे हो जाईल, नका निवारा घालवू राख रांगोळी होईल. नको कसाई होऊस भावा तुझला सांगते, नको देऊस वेदना दान न्यायाचे मागते. भावा बहिणीची दैना कधी करू नये कोणी, बहिणीला उंबऱ्याच्या नका लोटू रे तुम्ही. कधी घडेल बदल कधी विकास घडेल, कोण जाणून घेईल वेदनांचा हा प्रवास. आता एक वारे सारे नका भेदभाव मानू, राहू गुण्या गोविंदाने गाणे समतेचे गाऊ. राहू गुण्या गोविंदाने गाणे समतेचे गाऊ. राहू गुण्या गोविंदाने गाणे समतेचे गाऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सावित्री, जय संविधान.